सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. panhala पश्चिम परिसरातील सर्वात मोठी यात्रा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कोतोली गावची हनुमान यात्रा मोठ्या उत्साहात संपन्न झाली. शनिवारी यात्रेच्या पहिल्या दिवशी ग्रामदैवत हनुमंताला अभिषेक, काकड आरती करण्यात आली. सायंकाळी पालखी सोहळा संपन्न झाला. शनिवारी यात्रेच्या मुख्य दिवशी हजारो भक्तांनी हनुमंताच्या दर्शनासाठी गर्दी केली होती. panhala तालुक्यातील कोतोली इथली श्री हनुमान चैत्र यात्रा प्रतिवर्षी अक्षय तृतीया झाल्यानंतर येणाऱ्या शनिवार आणि रविवारी साजरी केली जाते. सकाळी काकड आरती, अभिषेक तर सायंकाळी पालखी सोहळा संपन्न झाला. उपसरपंच अजित पाटील यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. महाआरतीसाठी भक्तांनी मंदिरात गर्दी केली होती. दरम्यान जनसेवा पतसंस्थेचे अध्यक्ष बाबासो साळोखे, अरुण पाटील, सुभाष पाटील, सरदार पाटील, संदीप चौगुले, सागर वरपे, तानाजी शेलार, अभिजित कोतोलीकर, मुख्य पुजारी रामानंद गुरव, संजय जोशी यांच्या प्रमुख उपस्थितीत पालखी सोहळा संपन्न झाला. हनुमंतांचे विग्रह आकर्षक फुलांनी सजवलेल्या पालखीत विराजमान करून पालखी मरगुबाईच्या भेटीसाठी पारंपरिक वाद्याच्या गजरात नेण्यात आली. पालखीच्या दर्शनासाठी भक्तांची गर्दी झाली होती. दरम्यान मंदिर परिसरात फटाक्यांच्या आतषबाजींना आसमंत उजळून निघाला. मंदिरावर आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली होती. खेळण्यांच्या दुकानांनी बाजारपेठ खुलली होती. यावर्षी निवडणुकीमुळे करमणुकीचे कार्यक्रम आणि कुस्ती मैदान रद्द करण्यात आलं होतं. दरम्यान तरुण मंडळांच्या युवकांनी काढलेल्या मिरवणुका पाहण्यासाठी रात्री नऊ पर्यंत हजारो नागरिकांनी मंदिर परिसरात मोठी गर्दी केली होती.